दिल्लीत महाराष्ट्राचे मीठच आळणी. दिल्लीत जाऊन ठाकरेंनी महाराष्ट्राचा हिसका दाखविला. हिंदुस्थान सरकार सर्वच आघाड्यांवर सपशेल अपयशी असल्याचा घणाघात ठाकरेंनी केला. मोदींनी दोन वेळा ट्रम्प यांना दिल्ली व अहमदाबादला प्रचारासाठी बोलावले होते. तसेच झोपडपट्ट्यांसमोर पडदे लावून गरिबी दाखविण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली दोन लाख सदुसष्ट हजार रुपये घरासाठी दिल्याच्या गमजा मारल्या. कशात काय आणि फाटक्यात पाय. आता मोदी ट्रम्प यांच्या वाऱ्याला उभे राहण्यास तयार नाही. डोवाल रशियाला आणि मोदीजी चीनला जाणार म्हणतात. अदानींच्या विस्कटलेल्या उद्योगांची घडी बसविण्यासाठी ठाकरेंनी सर्व काही ठासून आडपडदा न ठेवता सांगितले. ठाकरेंचे खासदार नेहमी सांगत होते, दिल्लीत महाराष्ट्राचे मीठ चाळणी वाटत आहे. ठाकरेंनी मागचा पुढचा हिसाब पूर्ण केला. शिंदे मालकाला भेटण्यासाठी आले असतील, मी मात्र हिंदुस्थानला पंतप्रधान, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री व गृहमंत्री मिळावे म्हणून प्रचारासाठी आलो आहे. कारण खुर्च्यांवर सध्या जे बसले आहेत ते सर्व भाजपा प्रणित आहेत. शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवर ताटकळत ठेवले होते, त्यांना दहशतवादी ठरवले होते. आता त्यांचा पुळका येण्याचे कारण काय? मंत्र्यांची पोरं दुबईत जाऊन हिंदुस्थान पाकिस्तान क्रिकेट मॅच पाहतात, ही कोणती देशभक्ती? आमच्या दोघा भावांच्यात निर्णय घेण्याचा आवाका मोठा आहे, तिसऱ्याची गरजच नाही. उपराष्ट्रपती कपडे बदलावे तसे बदलले, पण आता आहेत कोठे? त्यांना भेटायचे पण पत्ताच मिळत नाही. मित्र, उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राचं पाणी किती खोलवर मुरलेलं आहे ते सर्वांनाच आणि सर्व माध्यमांना दाखवून दिले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.